एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. पुन्हा एक श्वास घेऊन त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. अगदी सावकाश हाताची ज्ञानमुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, पापण्यांची उघडझाप आणि सावकाश दोन्ही हात बाजूने जागेवर. मानेचं रोटेशन करायचं. तोंडात भरपूर हवा भरून घ्या. हनवटी कंठकुपात, नजर जमिनीकडे. सावकाश श्वास घेत मान सरळ, नजर छताच्या दिशेला. सावकाश मान सरळ, हनवटी डाव्या खांद्यावरती. सावकाश मान सरळ, हनवटी उजव्या खांद्यावरती.
सावकाश मान सरळ, डावा कान डाव्या खांद्यावरती, खांद्यावरती उचलायचा नाही तर कान आहे तो खांद्याच्या दिशेला न्यायचा आहे. मानेच्या कुठल्याही हालचाली संत आणि सावकाश करायचे, कुठेही गडबड करायची नाही, कारण मानेचे स्नायू खूप नाजूक असतात. सावकाश श्वास घेत मान सरळ, उजवा कान आहे तो उजव्या खांद्यावरती न्यायचा प्रयत्न करा. अगदी हळूवारपणे मान सरळ, मानेचं रोटेशन करायचे. पुन्हा एकदा हनुवटी कंठ कुपात, नजर जमिनीकडे, छातीला घासत सावकाश मान डाव्या खांद्यावरती घ्या. डावीकडून हळूवारपणे पाठीमागं न्या, पाठीमागून उजव्या खांद्यावरती, उजवीकडून सावकाश खाली समोर. आणखीन एक राऊंड, छातीला घासत सावकाश मान डाव्या खांद्यावरती, डावीकडून हळूवारपणे पाठीमाग, पाठीमागून उजव्या खांद्यावरती, उजवीकडून सावकाश खाली समोर. आता रिव्हर्स करायचे, छाती पावलांचं स्ट्रेचिंग करायचे. दोन्ही पायांना भरपूर पुढच्या दिशेने ताण द्यायचंय, भरपूर पाठीमागच्या दिशेने ताण द्या, परत पुढं ताण द्या, पाठीमागं ताण द्या. ज्यांचे गुडघे दुखतायत त्यांनी पिलं घेऊन बसायचे, उशी घ्यायची आहे. आपल्या गुडघ्यांखाली उशी ठेवायची आहे. बोट आहे ते आतल्या दिशेने वळवल्यामुळं आपल्या पूर्ण पायाच्या टाचेपासून खुब्यापर्यंत छान आतल्या शिरा ताणल्या गेलेल्या आहेत, तिथं लक्ष केंद्रित करा. डोळे अलगद मिटलेले. पाच सेकंद पूर्ण झाली आहेत. सहा, सात, आठ, नऊ, दहा. शेवटची फक्त पाच सेकंद आसन स्थिती टिकवायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश हळूवारपणे पायावरचा ताण कमी करा आणि टाचा जमिनीला टेकवा. हेच आवर्तन आणखीन एक रिपीट करणार आहोत. श्वास सोडायचा आणि श्वास घेत घेत सावकाश गुडघे आहेत ते उशीवरती दाबा आणि दोन्ही पाय आहेत त्याच्या टाचा आपोआप वरती उचलल्या जातील. गुडघ्याच्या स्नायूंचं आकुंचन होतंय, दोन्ही मांड्या आकुंचन केल्या जात आहेत, त्याचबरोबर पोटाच्या स्नायूंचं पण थोडंसं आकुंचन होतंय, तिथे लक्ष केंद्रित. डोळे मिट अलगद मिटलेले आणि लक्ष पूर्ण आपल्या गुडघ्यांवरती केंद्रित करा. गुडघ्यांच्या स्नायूंना छान रक्ताभिसरण होतंय, त्यामुळे आपोआपच दुखणाऱ्या संवेदना आहेत त्या कमी व्हायला मदत होतीये. पाच सेकंद पूर्ण झाली आहे.
दहा सेकंद पूर्ण होतात. शेवटची फक्त आणखीन पाच सेकंद असं स्थिती टिकवायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. अगदी हळूवारपणे टाचा जमिनीला टेकवा. ज्यांचे गुडघे दुखतायत त्यांनी पिलो आहे ती आपल्या दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये उभी करा आणि गुडघ्या चला दोन्ही हात नमस्कार स्थितीत. ओम राम मित्राय नमः. एक, दोन, श्वास घेत दोन्ही हात वरती. तीन, श्वास सोडत सावकाश कमरेतून पुढे वाकायचे. चार, श्वास घेत डावा हात काटकोनात वरती, नजर वरच्या हाताच्या बोटांकडे. पाच, उजवा हात काटकोनात वरती घ्या, नजर उजव्या हाताच्या बोटांकडे. सहा, दोन्ही हात नमस्कार स्थितीत, सावकाश हात बाजूनी जागेवर. डावा पाय गुडघ्यातनं सरळ वरती करा, गुडघ्यात दुमडून घ्या, कपाळ गुडघ्याला लावायचे. सावकाश मान सरळ, पाय सरळ जागेवरती. उजवा पाय काटकोनात वरती घ्या, गुडघ्यात दुमडून घ्या, कपाळ गुडघ्याला लावा. सावकाश मान सरळ, पाय सरळ. हळूवारपणे कमरेतनं डाव्या बाजूला वळायचे. कमरेपाटीला छान पीळ द्यायचंय. एक हात खुर्चीच्या मागच्या बाजूला, दुसरा हात उजव्या मांडीवरती, सॉरी डाव्या मांडीवरती. सावकाश मान सरळ, कमरेपाटीतनं सरळ. अपोजिट साईडला करायचंय. सावकाश कंबर पाठ सरळ, दोन्ही हात नमस्कार स्थितीत न्या, श्वास सोडत सावकाश हात जागेवरती. चला पुढचा. ओम ह्रीम रवये नमः.
खूप छान मॅडम, मस्त. पहिल्यांदाच बघितलं मी हा खुर्चीतला सूर्यनमस्कार, फार छान आहे. खूप छान.
हो.
चला, मी क्विट होते, को होस्ट केले तुम्हाला.
आणि
हा.
चालेल चालेल, ओके, thank.